नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आम्ही आज बाजारातून मक्याची कणसं आणलेली आणि इकडं पिऊ बघा लगेच आलेली आहे. मम्मा याचं नवीन काहीतरी बनव म्हणून माझ्याकडे घेऊन आलेली आहे एक मक्याचं कणस बघा. आणि पाहुणे घरी आल्यानंतर आपण रोज रोज मटर पनीर, मसाला पनीर असंच काहीतरी बनवत असतो, म्हणून पाहुण्यांसाठी खुश करण्यासाठी मी नवीन रेसिपी घेऊन आले, मका मसाला रेसिपी, ग्रेव्ही मसाला स्वीटकॉर्न रेसिपीसुद्धा आपण म्हणू शकतो. आणि मी ह्याच्या अगोदर एकदा बनवलेली ही रेसिपी तर तुमच्यासोबत ही शेअर करावी म्हणून मी आज ही भाजी तुमच्यासोबत शेअर करते आणि खूप छान टेस्टीसुद्धा लागते. आणि मी बनवलेली भाजी सगळ्यांना खूप आवडलेली आहे, तुम्हालासुद्धा नक्की आवडणार. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं इकडे बघू शकताय. आता मक्याचं सीझन बाजारामध्ये सुरू आहे, तर एक मी मक्याचं कणस घेतलेला आहे. चार पाच लोकांसाठी एक कणस हो म्हणजे होऊन जाऊ शकतंय. जर तुम्ही जास्त लोक असाल तर तुमच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकताय मक्याचं कणस आणि हे लगेच म्हणजे भाजी होऊ शकते. त्यासाठी मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, इकडं एक किंवा दोन घेऊ शकताय. खडे मसाले घेतलेले, खडे मसाल्यामध्ये जिरं घेतलं आहे, दालचिनी घेतले, दगडी फूल आणि काळी आणि हिरवी इलायची घेतलेली आहे, मोठे दोन बारीक टमाटर घेतलेले आहे. इकडं अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, आल्याची अद्रक म्हणजे. इकडं गरम मसाला घेतलेला आहे, तिखट मीठ हळद चवीप्रमाणे. आणि इकडं आपली शाई घेतलेली आहे, फ्रेश क्रीमसुद्धा तुम्ही घेऊ शकता, माझ्याकडे घरी होते तेच मी शाई काढून घेतलेली आहे. इकडं बघा कणस असं सोलून घेतलेलं आहे, एकदम मस्त लुसलुशीत आहे आणि सॉफ्टसुद्धा आहे. आमच्याकडे कोळं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. इकडे बघा मी मक्याचे असे दाणे सुटसुटीत करून घेतलेले आहेत, किसून वगैरे काही घ्यायची गरज नाही, आपण हातानेच काढून घ्यायचे आहेत. मी हातानेच असे काढलेले आहेत, जास्त काय मेहनत वगैरे लागत नाही. काही लोकांना असं वाटतं की मेहनत खूप करावी लागते. एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. इकडं पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे मके टाकायचे आहेत, स्वीटकॉर्न. इकडं बघा पाणी उकळलेलं आहे, त्याच्यात मी तिखट सॉरी मीठ आणि हळद टाकलेली आहे. थोडी चवीप्रमाणेच टाकायची आहे, कारण नंतर आपण ग्रेव्हीमध्ये सुद्धा टाकणार आहे. थोडंसं मग आपण चमच टाकून हलवायचं आहे. इकडे उकळी फुटलेली आहे, मस्त दिसतात, कारण हळद टाकल्यामुळे मके ना एकदम पिवळे खूप छान दिसतात. हा इकडे बघू शकताय. जेव्हा तुम्ही मक्याची रेसिपी वगैरे असं बनवत असाल तर थोडीशी चिमूटभर हळदी पावडर टाकायची, म्हणजे खूप छान दिसते. आणि स्वीटकॉर्न म्हणजे मके शिजलेले आहेत, मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि असे सुद्धा खायला खूप छान लागतात. मी खूप रेसिपी अपलोड केलेल्या आहे चॅनलवरती. इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे.
तेल गरम झाल्यानंतर आपले सगळ्यात अगोदर खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. दालचिनी, इलायची म्हणजे दोन्ही इलायच्या टाकल्यात, काळी आणि हिरवी इलायची, दगडी फूल टाकलेला आहे आणि दालचिनीचं पानसुद्धा टाकलेलं आहे. फोडणी छान हे झालेली आहे. त्याच्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. गॅस कमी कमी गॅसवरती परतून घ्यायचा आपण कांदा वगैरे. आणि मध्ये मध्ये असं हलवत राहायचं आहे कांद्याला, कारण करपू शकतो. आणि इकडे आपला कांदासुद्धा मसाल्यामध्ये भाजलेला आहे. मस्त लागते भाजी. आणि त्याच्यानंतर मी टमॅटो टाकलेला आहे. दोन मोठे टमॅटो घेतलेले. तुम्ही पेस्टसुद्धा करून घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तुम्हाला जर भाजीमध्ये टमॅटो आवडत नसेल असं जास्त वगैरे तर तुम्ही पेस्ट करून घेऊ शकताय. आणि टमॅटोसुद्धा असा मी कांदा टमॅटो मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेतलेला आहे, म्हणजे आपला शिजला गेलेला आहे. पाहुणे आले की हीच भाजी बनवा तीच भाजी बनवा असं काही नाही. स्वीटकॉर्नची नवीन काहीतरी रेसिपी बनवायला लागते म्हणून मी बनवलेली आहे. आणि इकडं तीळ आणि अद्रक लसूणची पेस्ट करून घेतलेली. ती कांदा आणि टोमॅटो साईडला करून तेल सुटलेलं त्या साईडच्या तेलामध्ये मी ही पेस्ट अशी भाजून घेतलेली आहे तेलामध्ये. दुसरी म्हणजे दुसऱ्या भांड्यामध्ये असं काय भाजलेली नाही, त्याच कढईमध्ये मी परतून घेतलेली आहे. साईडला तेल सुटलेलं त्या तेलामध्ये. इकडे बघा सगळं एकजीव करून मस्तपैकी फोडणी केलेली आहे. फोडणीमध्ये तेल सुटलेला आहे. तिखट मीठ हळद चवीप्रमाणे टाकलेली आहे. नंतर आपले गरम मसाला टाकलेला आहे. सगळे मसाले आपले एकजीव करून घ्यायचे आहे फोडणीमध्ये मस्तपैकी असे. इकडं इकडं बघू शकता असं पाणी सुटलेलं आहे. पाणी वगैरे मी काहीच घातलेलं नाही आहे, जे मसाल्यामध्ये होतं तेच पाणी आहे. आणि असा टमॅटो वगैरे काही तुम्हाला दिसतो का नाही ना, असा मस्तपैकी टमॅटोसुद्धा आहे त्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये शिजला गेलेला आहे. आणि अशी फोडणी आमची रटरट शिजायला सुद्धा लागलेली आहे. आणि असं तेल सुटायला लागलेलं आहे साईड साईडला बघा तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे. एक दहा मिनटं झाकण ठेवायचं आहे मसाल्यावरती ते आपण.
आणि इकडं बघा मस्त जास्त तेल सुटलेलं आहे. ग्रेव्ही थोडीशी म्हणजे पाणी त्याच्यातलं कमी झालेलं आहे आणि मसाला असा टाईट झालेला आहे, म्हणजे घट्ट झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे काय टाकायचे, स्वीटकॉर्न टाकायचे आहेत. इकडं बघू शकताय मस्तपैकी पिवळे दिसतात ना, खूप छान. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. ज्यावेळी आपण मके शिजायला ठेवतो त्यावेळी खूप छान कलर दिसतो मक्यांना. पाहुण्यांना तर खूपच आवडणार. कधी खाले गावाकडे जर पाहुणे आले तर त्या लोकांनी कधी खालीच नाही असते अशी भाजी, मग ते पुन्हा पुन्हा करायला लावणार नक्कीच. आणि गावाकडे खूप मक्याची कणसं वगैरे असतात, अशी भाजी बनवू शकताय तुम्ही. आणि एक दहा मिनटं आपण असं झाकण ठेवून द्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये सगळं तिखट, मीठ, हळद जे मसाले आहेत ते स्वीटकॉर्नमध्ये म्हणजे मक्यामध्ये शिजायला पाहिजे. आणि इकडं बघा मस्तपैकी अशी भाजी तयार झालेली आहे, स्वीटकॉर्न भाजी. आणि ही रेसिपी सगळ्यांना खूप आवडणार आहे नक्कीच. आणि त्याच्यानंतर आपण टाकायची आहे ही शाई, म्हणजे जी दूध दूध आपण घरी गरम करतो त्या दुधावरती अशी मस्तपैकी छा शाई धरते तीच. बाजारातली जर जे फ्रेश क्रीम असतं ते जरी टाकलं तरी चालतंय, माझ्याकडे नव्हतं त्याच्यामुळे मी घरीच बनवलेली ही क्रीम म्हणजे शाई आहे, तीसुद्धा मी टाकलेली आहे. त्याच्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते, कलरसुद्धा खूप छान अप्रतिम दिसतोय. इकडं बघू शकता आपली भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही डब्यामध्ये सुद्धा देऊ शकताय, खराब वगैरे काही होऊ शकत नाही. आणि कशाबरोबर पण खाऊ शकताय, भाताबरोबर आणि कुठली जी तुमच्याकडे जी अवेलेबल आहे रोटी त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकताय. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे, स्वीटकॉर्न भाजी. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. आणि मी गॅस बंद केलेला आहे आणि साईडला उतरून घेतलेली आहे भाजी. आणि चला आता आपल्या प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. किती छान दिसते, मस्तच कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नक्की घरी बनवा ही भाजी, सगळ्यांना लहानांपासून ते मोठ्यापर्यंत खूप आवडणार आहे. आणि नक्की करा. एक नवीन रेसिपीसोबत नवीन सकाळी म्हणजे काय बोलतात ते दिवसाची सुरुवात करू. चला आजची रेसिपी इथं स्टॉप केलेली आहे. तुम्ही नक्की सगळ्यांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पाहायचे असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यात अगोदर व्हिडिओ पाहता येतील. तर बाय बाय, चला नेक्स्ट रेसिपीसोबत.